4 मे 2025 रोजी नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या नीट प्रवेश परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या राहिल मुजावर देशात 2007वा क्रमांक आणि वरद थोरात देशात 2065वा क्रमांक मिळवला आहे. या विद्यार्थ्यांनी 720 गुणांपैकी 571 गुण मिळवून रोटरी स्कूलच्या निरंतर यशाची परंपरा कायम राखली आहे. एकूण 720 गुणांच्या या नीट प्रवेश परीक्षेचा 9 विद्यार्थ्यांनी 500पेक्षा अधिक गुण तर 23 विद्यार्थ्यांनी 400पेक्षा अधिक गुण प्राप्त केले. नीट प्रवेश परीक्षेमध्ये 15पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी AIIMS, KEM, Grand Medical, Sion Hospital, BJ Medical, AFMC यासारख्या नामांकित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील MBBS यासारख्या अभ्यासक्रमांच्या प्रवेशास पात्र होण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री या विषयांचे शिक्षक, वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.